ठाकरेंनी जी यादी जाहीर केली त्या यादीवर काँग्रेसकडून आता जाहीर नाराजी व्यक्त होतीये. सांगली आणि मुंबईतील जागांवरून congress नाराज आहे. चर्चा सुरू असताना उमेदवारी जाहीर करायला नको होती असं सुद्धा काँग्रेसचं म्हणणं आहे. तर आघाडी धर्म पाळणं सर्वांची जबाबदारी आहे असं सुद्धा congress म्हणतंय. तर सकाळीच आज ठाकरेंची यादी जाहीर झाली 17 उमेदवारांची आणि त्यावरच या यादीवर काँग्रेसकडून जाहीर नाराजी आता व्यक्त केली जाते. सांगली आणि मुंबईतील जागांवरून congress नाराज आहे आणि चर्चा सुरू होती आणि चर्चा सुरू असताना उमेदवार जाहीर करायला नको होती असं सुद्धा congress म्हणतंय. तर आघाडी धर्म पाळणं ही सर्वांची जबाबदारी आहे असं सुद्धा आता काँग्रेसचं म्हणणं आहे. तर सांगली आणि मुंबईमधून
शिवसेना उद्धवजींच्या शिवसेनेने यादी जाहीर केलेली आहे. खरं म्हणजे त्यामध्ये सांगली त्यांनी जाहीर करणं किंवा मुंबईमधलं सुद्धा धारावी जिथे येते तो मतदारसंघ जाहीर करणं हे योग्य झालं नाही असं माझं मत आहे. त्यांनी असं जाहीर करायला नको होतं ज्यावेळेस आम्ही चर्चेमध्ये आहोत. यामध्ये शेवटी एकत्र ज्यावेळेस आम्ही आघाडी आहे तो आघाडी धर्म असतो आणि तो सर्वांनीच पाळला पाहिजे. त्यामुळं त्यांनी हे जागा जाहीर करणं योग्य नाही. आमचा आजही आग्रह या जागेसाठी आहे. एवढंच नाही तर भिवंडीच्या जागेसाठी सुद्धा आमचा आग्रह आहे आणि या बाबतीत जे जाहीर केलं आहे त्या बाबतीत शिवसेनेने फेरविचार करावा असे मी म्हणेल.
उद्धवजी thackeray यांनी ज्या दोन जागावर उमेदवार घोषित केलेला आहे, थोडासा आघाडीचा धर्म जर पाडला असता तर नक्कीच आपल्याला त्याचा आनंद झाला असता. शेवट तीनही पक्ष मिळून अंतिम निर्णय घ्यायचा असतो आणि चर्चा संपली नाही, चर्चा सुरू आहे. अशा स्थितीमध्ये उमेदवार घोषित करणं हे थोडा आघाडी धर्माला निश्चितपणे थोडा गालबोट लावल्याच्या सारखं मला वाटतं.
देखिए, अगर 2019 की बातें आपको याद हैं तो आपको ये बात भी याद होगी कि जब शिवसेना और congress का अलायंस हो रहा था, सबसे पहले मैंने विरोध किया और बहुत खुल के विरोध किया था। और मैंने कहा था कि शिवसेना के साथ अलायंस करके, गठबंधन करके, युति करके आप अपने अपने आप को खत्म कर रहे हैं। ये धीरे धीरे एक डीजनरेशन की प्रक्रिया शुरू होगी। आज 5 साल बाद बिल्कुल मुंबई में वही चीज दिख रहा है। हमने कहा था शिवसेना के साथ अलायंस नहीं होना चाहिए congress का, आप हार गए, कोई दिक्कत नहीं, नए सिरे से मैदान में उतरिए और एक सशक्त विपक्ष की भूमिका निभाते हुए congress को फिर से पूरे मुंबई में और महाराष्ट्र में खड़ा किया जा सकता है। लेकिन हमारे कुछ लोग ऐसे थे जिनको सत्ता की मलाई चाहिए थी, सत्ता को शेयर करना था और इस वजह से वो चले गए और उसका नतीजा सामने।
तर आपण पाहतोय की ठाकरेंची सकाळी 17 उमेदवारांची यादी जाहीर झाली आणि या यादीवर काँग्रेसकडून जाहीर नाराजी आता व्यक्त केली जाते. सांगली आणि मुंबईमधील जागांवरून congress नाराज आहेत आणि चर्चा सुरू असताना सुद्धा उमेदवारी जाहीर करायला नको होती असं आता काँग्रेसचं म्हणणं आहे. नुकतंच आपण संजय निरुपम हे काय बोलत होते ते सुद्धा ऐकलं आणि आघाडी धर्म पाळणं सर्वांची जबाबदारी आहे असं सुद्धा congress म्हणताय.